नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असा चमचमीत तोंडली भात बघणार आहोत आणि त्याबरोबर एक कोशिंबीर देखील. इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी तांदूळ घेत आहे. तांदूळ घेताना तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातील कोणताही तांदूळ वापरला तरी देखील चालू शकेल. आता हा तांदूळ स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे. इथे मी एक वाटी साधारण तोंडली घेतलेली आहेत, म्हणजे ही तोंडली साधारण शंभर ग्रॅम आहेत. आता ही तोंडली आपण कट कशी करायची आहेत ते मी इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तोंडलेची पाठीमागची आणि पुढची जी बाजू असते ती कट करायची आणि एका तोंडल्याचे दोन भाग करून नंतर त्याला मधून तीन वेळा असे कट मारून द्यायचे आहेत, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अशा प्रकारे अर्धा भाग केल्यानंतर त्याला आपण तीन वेळा असे कट मारून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण तोंडली सर्व चिरून घेतलेली आहेत. नंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे देखील असे पातळ चिरून घेत आहे. त्याची वरची जी साल आहे ती मी अगोदरच काढून घेतलेली होती. आता एक टोमॅटो देखील इथे मी चिरून घेत आहे. आता टोमॅटो देखील चिरत असताना अगदी बारीक चिरायचा नाही, अगदी मोठा मोठा टोमॅटो देखील चिरायचा आहे. तर अशा प्रकारे हा टोमॅटो देखील मी चिरून घेतलेला आहे. नंतर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन, त्या हिरव्या मिरच्या देखील मी बारीक अशा कट करून घेणार आहे. आता इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये साधारण दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. छान असं तडतडल्यानंतर याच्यामध्ये स्टार फूल, दगडफूल, दालचिनी, लवंग, मिरे असे खडे मसाले घालून घेतलेले आहेत. आता हे मसाले देखील एका सेकंद तेलावर परतून घ्यायचे आहेत. नंतर जो कांदा चिरून घेतलेला होता लांब, तो कांदा आपण याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर एक दोन मिनटं असाच परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो वेगळा व्यवस्थित सुट्टा होतो. तुम्ही ते पाहू शकताय, कांदा आपला अगदी व्यवस्थित असा सुट्टा झालेला आहे. आता एका दोन मिनटं हा असाच परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने इथे मी घातलेली आहेत. हे देखील आपण एका मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा छोटा मी हिंग घातलेला आहे. हिंग थोडं उशीरनंच घाला, अगोदर घातलं तर हिंग जळलं जाण्याची शक्यता असते. आता छान असं परतल्यानंतर बारीक चिरून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या त्या घातलेल्या आहेत. कट करून घेतलेला एक टोमॅटो आहे ते देखील आपण घातलेलं आहे. आता हे देखील एका दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर जी आपण कट करून घेतलेली जी तोंडली आहेत ती तोंडली देखील मी याच्यामध्ये घातलेली आहेत. आता तोंडली घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करून मोठ्या गॅसच्या आचेवर हे एका दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकताय सर्व परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला असे मसाले घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मसाले अजून ॲड करू शकता. आता हे सर्व छान असं परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला होता त्याच्यावरचं जे पाणी आहे ते मी काढून टाकलेलं आहे. आता हा तांदूळ सर्व आपण या तोंडल्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा तांदूळ देखील या भाज्यांबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, छान असे सर्व मसाले जे आहेत ते तांदळाच्या प्रत्येक कणाकणाला लागले जातात आणि आपला जो भात आहे तो चवीला अतिशय टेस्टी लागतो. आता आपण इथे एक वाटी तांदूळ घेतला होता. एक वाटी तांदळासाठी इथे मी साधारण सव्वा वाटी पाणी गरम करून टाकलेलं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं आहे. साधारण एक चमचा मी इथे साजूक साजूक तूप देखील टाकलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तूप नक्की घाला, तुपाने भाताला खूप छान अशी टेस्ट येते. आता झाकण लावून घेऊया आणि गॅसची मोठीच फ्लेम ठेवायची आहे. गॅसच्या मोठ्या फ्लेमवर साधारण तीन शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये हा भात व्यवस्थित असा शिजला जातो. तोपर्यंत आपण इकडे काकडीची कोशिंबीर करून घेऊया. इथे मी दोन काकड्या अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे कूट असतं ते साधारण दोन चमचे मी घालून घेतलेलं आहे. हे कूट शेंगदाण्याचं मी शेंगदाणे भाजून मिक्सरला असे बारीक करून घेतलेले आहेत. आता एका तडका पॅ पॅनमध्ये तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, थोडासा हिंग अशी छान अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. आता ही फोडणी छान अशी या काकडीवर सोडून देऊया. मस्त असा तडका आपल्या काकडीला बसलेला आहे. मीठ टाकून घेऊया चवीनुसार. सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली जी काकडीची जी कोशिंबीर आहे ती तयार झालेली आहे. इकडे आपला कुकर देखील थंड झालेला आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकताय आपला जो भात आहे तोंडली भात तो अगदी मस्त असा बनलेला आहे. अगदी मस्त सुटसुटीत एकदम मोकळा असा हा आपला जो तोंडली भात आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकताय. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका मस्त चटपटीत आणि टेस्टी असा हा तोंडली भात बनवून तयार होतो. याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी मी मस्त अशी काकडीची कोशिंबीर बनवलेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी छान अशी आजची ही रेसिपी आहे. तुम्ही देखील माझ्या या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.